मला सकाळपासनं अर्धा तास तुम्ही वेटिंगवर ठेवलं. अर्धा तास वेटिंग ठेवल्यानंतर मग आपल्या मॅडम सजून सजून आल्या आणि पूर्ण पिक्चर, पूर्ण आपलं हे जे फिल्म डिव्हिजन आहे ते छानपैकी बघून झाल्यानंतर आत्ता तुम्ही छानपणे बसलेला आहात. पण यांनी आपल्याला येताना इतका मस्त ॲटिट्यूड दाखवला ना, मॅडम जर सिनेमामध्ये असत्या ना, शपथ सांगतो, आपल्या दोघांचे भरपूर हाल त्यांनी केले असते. आणि अगदी त्या आत्ता आपण सगळं पाहिलं शतकभरापूर्वीचं संपूर्ण चित्रपटसृष्टी, त्या 100 वर्षांपूर्वी असत्या तरी त्यांनी त्यावेळेला तेवढेच आपल्याला त्यांनी नखरे दाखवले असते.
अरे पण 100 वर्षापूर्वी तिचा काही संबंध आलाच नसता, कितीही नटली छटली असती तरी त्यावेळेला एक तर
<laughs>
बाहेर कोणी बघितलं नसतं.
एक तर 100 वर्षापूर्वी चित्रपट अतिशय हाताच्या बोटावर मोजण्यासारखे चित्रपट निघत होते.
हं.
गंमत म्हणून सांगतो की आपण आज ज्या म्युझियममध्ये आलेलो आहोत आणि थोडासा आराम करतोय, ज्या दादासाहेब फाळकेंच्या नावाने आपण संपूर्ण बॉलिवूड निर्माण झालं आपलं, जे का जी काय चित्रपटसृष्टी निर्माण झाली भारतामध्ये, तर ह्या यांच्या वेळेला अशी प्रथाच नव्हती की बाबा महिलांनी कामं करायची, की महिलांनी घराच्या बाहेर फारसं महिलांना फारसं प्राधान्य नव्हतं.
हं. हं. बरं.
आणि आज आपण महिला प्रधान चित्रपटही आपण अनेक बघतो आहोत आणि प्रेक्षकांनी त्यांना डोक्यावरही घेतलेले आहेत.
हं.
आणि तसं विचार केला तर दादासाहेब फाळके यांच्या आयुष्यामध्ये चित्रपट केव्हा आला असा विचार केला तर जवळजवळ त्यांच्या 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 म्हणजे अर्ध आयुष्य संपल्यानंतर चित्रपट आला त्यांच्या जीवनामध्ये. त्यावेळेला ते फ्रान्समधनं काही मंडळी आली होती आणि लुनिया ब्रदर्स नावाने वॉटसन नावाचं एक हॉटेल होतं मुंबईमध्ये. त्या हॉटेलमध्ये ते 15 मिनिटाचा एक शो करायचे. बाहेर अशी जाहिरात लावलेली असायची की तुम्ही कधी फोटोमधला माणूस पाहिलाय का? तो फोटोमधला माणूस तुम्हाला चालताना बघायचा असेल तर आमच्याकडे या.
हं.
15 पैशाचं 15 मिनिटाचा तो एक शो होता.
हं.
त्या 15 मिनिटाच्या शोला, तू पण ऐक ग, 15 मिनिटाच्या शोला त्यांनी 1 आणा तिकीट होतं.
हं.
त्यावेळेला ते खूपच म्हणजे महाग, आपण म्हणतो ना महागाई, त्यावेळेला खूप महाग होतं. लोकांना आश्चर्य वाटायचं की चालता बोलता माणूस आपल्याला आभासी माणूस बघायचा, याच्यासाठी लोक पैसे जमून जमून ते चित्रपट बघायला जायचे. आणि दिवसाला 15 मिनिटाचे 15 शो केले जायचे. 70 जणांचं थिएटर होतं. मध्ये पार्टिशन असायचं.
हं.
एका बाजूला महिला बसायच्या, एका बाजूला पुरुष बसायचे. आज तुला म्हटलं तर आश्चर्य वाटेल. आणि मध्ये पार्टिशन असायचं.
हां.
तुझ्या डोक्यामध्ये जे चाललंय ते मला लक्षात येत आहे की म्हणजे एक आणा गुणिले 70 हे सगळं तुझं कॅल्क्युलेशन चाललंय, गुणिले 15 15 शो असं करून तुला माहिती आहे की आज म्हणजे 700 आणे झाले, म्हणजे किती 16 रुपयाप्रमाणे तुझं सगळं कॅल्क्युलेशन चाललेलं असेल.
<laughs> हो.
पण ह्या कॅल्क्युलेशनच्या पलीकडे जाऊन आज आपण सिनेमा बघतो. कुठलाही सिनेमा आला की 100 करोड, 100 करोड, हे जे भाग्य आहे हे त्या काळामध्ये परदेशी लोक मिळवत होते.
हं.
आणि ह्याच्याबद्दल ज्यांना ज्यावेळेला वाटलं दादासाहेब फाळक्यांना की आपण हे एक आपण करू शकतो.
हं.
चित्रपट त्यांनी बघितलेला पहिला चित्रपट असेल ना, तो कुस्तीवरचा होता.
बरं.
आणि हे लोक काय करायचे माहिती आहे का, की त्यांच्या चित्रपटाचं म्हणजे तो चित्रपट म्हणताच येणार नाही, कारण 15 मिनिटाचं काहीतरी दाखवत आहेत स्क्रीनवरती. त्या 15 मिनिटाच्या कार्यक्रमामध्ये विषय काही असायचा, बस स्टॉपवरचं दृश्य, बस स्टॉपवरचं दृश्य बघायला 15 एक आणा देऊन लोक 70-70 लोक येऊन बसायचे, झुंबड करायचे. लोक म्हणायचे की जाऊन दे, आम्हाला पुढचा पुढचा शोला वाट बघायची नाही, कारण बाहेर 50 परत 70 लोक जमलेले असायचे, आम्हाला ह्याच्यातच उभं राहून बघता येईल का?
50.
अशा प्रकारे ती कंपनी. आणि मग ती कंपनी त्यांनी 2-3 महिने चालवल्यानंतर ते दुसऱ्या शहरात जायचे.
हं.
आणि ज्या शहरात जायचे त्या शहरामध्ये ते लोक त्यांच्याबरोबर कॅमेरा युनिट असायचं, ते शूट करायचे.
हां.
आणि शूट केल्यानंतर ते म्हणजे त्याच्यामध्ये अनेक अनेक त्यांनी विषय घेतले. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं, कुस्तीवरती जाऊन त्यांनी शूट केलं होतं, त्याच्यावरती त्यांनी हजारो रुपये कमवले त्या काळामध्ये.
बरं.
हे जेव्हा समजल्यानंतर दादासाहेब फाळकेंनी प्रचंड मोठी व त्यावेळेला मेहनत घेतली. दादासाहेब फाळकेंच्या आयुष्यामध्ये राजा रविवर्मनसारखी व्यक्ती आली. दादासाहेब फाळके अगोदर छापखाना त्यांचा स्वतःचा होता.
हो.
आणि त्यांच्या आयुष्यामध्ये राजा रविवर्मासारखे कलेचे मर्मज्ञ लोक आले.
हं.
त्याच्यामध्ये निश्चितच म्हणजे आपल्याला, आपण काळाच्या मागे जाऊ शकत नाही, पण आपल्याला निश्चित असं वाटतं की तुम्ही जसे गप्पा मारताय तसं एखाद्या वेळा दादासाहेब फाळके आणि राजा रविवर्मांच्या चर्चाही झाल्या असतील.
बरं.
ह्याच्यातनं सिनेमाचा ॲस्थेटिक आहे, हे सिनेमाचं ॲस्थेटिक त्यांना समजलं.
हं.
आपण एखाद्या विषयावरती मोठा चित्रपट, 2 तासाचा चित्रपट निर्माण करणं त्या काळामध्ये भारतातला पहिला चित्रपट राजा हरिश्चंद्राची महती आहे.
फॅक्टरी.
आणि ती राजा हरिश्चंद्राची महती म्हणजे मला इकडे आल्यानंतर मला म्हणजे गहिवरून आलं खरं तर, की आज आपण जे चित्रपट म्हणजे मलाही असं कधी कधी वाटायचं की बाबा मी तरुणपणी फार उंच होतो तर मला डॅशिंग हिरो म्हणून कुठेतरी घेतील मारामारीला वगैरे.
बघा का. <chuckles>
तर हे सगळं त्या दादासाहेब फाळकेंची जी जी तपश्चर्या आहे त्याच्यामध्ये, म्हणजे ज्यावेळेला त्यांनी तो चित्रपट निर्माण, त्यांनी पहिल्यांदा लाईफ ऑफ अ ट्री म्हणून एक छोटासा चित्रपट निर्माण केला, लाईफ ऑफ, आणि त्यावेळेला 72 फुटाचीच त्यांच्याबरोबर त्यांची ती फिल्म आली होती.
हं. बरं.
आणि ते 72 फुटामध्ये त्यांनी तो म्हणजे लोकांना घरातल्यांना पण तो वेडा वाटायचा की हा माणूस यातून एक एक बी पेरलेलं आहे, अशा बिया वेगवेगळ्या ठिकाणी तिकडे पेरलेल्या होत्या, त्याच्याकडे तो नजर देऊन असं दिवसातले 2-2 तास बघत राहायचा.
हं. हं.
का तर त्यांना ती फिल्म एकदा वापरली की परत त्यांना दुसरी फिल्म नाही आहे. ती 72 फुटच त्याच्याबरोबर आलेली होती फिल्म.
हं.
त्या 72 फुटामध्ये त्यांनी त्या 3.5 महिन्यामध्ये ते एक बी पेरल्यापासून त्याचा एक छोटं झाड होईपर्यंतचा त्यांनी तो प्रवास आहे. 3.5 महिने तो माणूस तप करून त्या एका एका अंकुराचं तप करून म्हणजे झाड कसं होतं ह्याच्यामध्ये.
म्हणजे खरंच चित्रपट महर्षी आपण म्हणतो तसं आहे.
आणि हे सगळं आहे. आणि म्हणजे वेड्याच्या इस्पितळातही जाण्याची पाळी आली. तर असं ह्याच्यामध्ये पण सिनेमा हे वेड लागल्याशिवाय सिनेमा एक क्षेत्रात माणसं येत नाहीत.
येत नाही.
हां, आणि मग त्यांना त्याच्यामध्ये पैसा गेला तरी हरकत नाही, पण सिनेमा करावा असं वाटतो.
सिनेमा करावासा वाटतो.
मग त्याच्यामध्ये आमचे मास्टर भगवान आहेत, समजलं की नाही?
खरंच हां.
आणि ह्या लोकांनी खरोखर आपले म्हणजे लोकांच्या मनोरंजनासाठी आपला स्वतःचा खिसा खाली केला असं दिसून येत.
हो. नाही, हे खरंच आहे. आणि मी तुम्हाला एक सांगू, म्हणजे या अशा चित्रपट महर्षी असतील, लोकमहर्षी असतील, यांच्यामुळे कुठे ना कुठेतरी आज आपण प्रगत आहोत. आणि प्रगत इतके आहोत की मला वाटतं आज आपण मस्तपैकी तुम्हाला अग्रस्थानी बसून आपण आज हे सगळं पाहिलंय. आणि आता महाराष्ट्र दिन पण जवळ येतोय, मला वाटतं एक 20-22 दिवसांवरती महाराष्ट्र दिन आहे. आणि मला नक्की सांगायला आवडेल की आपला लोक हरिश्चंद्राची फॅक्टरी हा जो आपला दादासाहेब फाळके यांनी पहिला पिक्चर आहे, हा बऱ्याच वेळेला राजा हरिश्चंद्र फॅक्टरी, होय, राजा हरिश्चंद्र,
राजा हरिश्चंद्र, हरिश्चंद्राची फॅक्टरी आता नवीन नवीन त्याचं राजा हरिश्चंद्र.
याच्यासाठी ना सोबत गुणवत्ता आणि परिपूर्ण असे हे विद्वान पाहिजेत. अगदी खरं आहे. आणि म्हणूनच मी तुम्हाला प्रत्येकाला सांगू शकतो की आपल्या मराठी
पण जरूर हरिश्चंद्राची फॅक्टरी जरूर बघायला पाहिजे. ह्याचं कारण ह्याचं कारण हरिश्चंद्राच्या फॅक्टरीमधनं त्यांचं हे तप आहे, ते लोकांच्या समोर आलं.
सगळेच पिक्चर मराठी बघितले पाहिजेत.
राजा हरिश्चंद्र जरूर बघायला पाहिजे. आपण संधी दिली म्हणजे.
होय. आणि निश्चितच आपण प्रत्येकाने तो पाहिला पाहिजे, कारण मराठी वाचक, मराठी श्रोते आणि मराठी भाषाप्रेमींना ही एक पर्वणी ठरेल की आपला चित्रपट जो आज आपण बॉलिवूड त्याला संबोधलं जातं, हे अख्ख्या विश्वावर राज्य करतं. आणि निश्चितच अशा विश्वावरती आपण ज्यावेळेला राज्य करतो त्यावेळेला निश्चितच त्याचे जे काही महर्षी आहेत किंवा त्याचे जनक आहेत त्यांच्याबद्दल माहिती घ्यायला आपल्याला नक्की आवडेल. आणि तुम्हालाही जर काही त्याच्याबद्दलची माहिती असेल तर आम्हाला तिघांनाही जरूर सांगा, मला तिघांनाही आवडेल. आणि याच्यातूनही अजून एक तुम्हाला सगळ्यांना आवाहन करायचं आहे की अनएडिटेड, अनस्क्रिप्टेड पण मनापासून असलेली आमची ही सामंतवाणी आहे. तुमच्या प्रतिक्रियेसाठी, तुमच्या मार्गदर्शनासाठी आणि तुमच्या आशीर्वादासाठी, तुमच्या सहभागासाठी आमचे प्रयास असतील. तुम्ही पण आम्हाला प्रतिसाद द्या. नमस्कार.
धन्यवाद.